गेल्या 9 महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकून पडलेली भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्स आज सुखरूप पृथ्वीवर परतली. सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित सर्व स्थानकांना भारत गौरव सर्किट यात्रेशी जोडलं जाणार. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत दिली माहिती. JNPAला राष्ट्रीय महामार्गांशी जोडणाऱ्या पागोटे ते चौक या 6 पदरी मार्गासाठी 4,500 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 2,000 रुपयांपर्यंतच्या भीम UPI व्यवहारांवर विशेष सवलत देणाऱ्या योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 1,500 कोटी रुपयांचा निधी मंजूर. नागपूरची घटना पूर्वनियोजितच असल्याचा मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत पुनरुच्चार. पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची ग्वाही. राज्यात गुन्ह्यांप्रकरणी आरोपपत्र दाखल करण्याचं प्रमाण 94% तर दोषसिद्धीचं प्रमाणही वाढल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यासाठी महाराष्ट्राचा होकार. भारतीय रेल्वेच्या गुंतवणुकीमुळे महत्त्वाची कामं होणार, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. राज्यात भरती प्रक्रियेला वेग देण्यासाठी MPSCची पुनर्रचना करणार, रिक्त जागाही लवकरच भरल्या जातील, मुख्यमंत्री. नागपूर हिंसाचार प्रकरणातल्या मुख्य संशयित सूत्रधाराला अटक, इतर 50 जणांना 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी, काही भागात संचारबंदी कायम. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्तोफर लक्झन यांनी मुख्यमंत्री आणि राज्यपालांची घेतली भेट, विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा. आणि नागपूर इथं राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाचं केंद्र सुरू करण्यास केंद्र सरकारची मंजुरी, मुख्यमंत्र्यांनी मानले आभार. नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं.